नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण खीर बनवूया. आम्हाला आता ॲक्च्युली हे मी सांगायचं सांगायचं राहून गेलं तुम्हाला. मी हे मराठी पाणीपुरीवाली स्नॅक सेंटर चालू केलं आहे, पण आम्ही क्लाउड किचन टाईप केलेलं आहे. म्हणजे व्हेजमध्ये आम्ही सर्व काही ऑर्डर ॲक्सेप्ट करतो. तसं अशी खिरीची ऑर्डर मिळाली होती आम्हाला. तर काय करायचं बघा, पंधरा ते सोळा सोळा लोकांची खीर बनवते आहे मी. दोन बारीक शेवईचे पॅकेट आहेत ते घेतले, थोडंसं क्रश करायचं आणि मस्त साजूक तुपामध्ये भाजून घ्यायचं. बघा, हे प्रत्येक वेळ हे घरचं तूप वापरलेलं आहे मी. बघा आता पुन्हा एकदा थोडंसं तूप टाकलं आणि ड्रायफ्रूट्स आहेत आपल्याकडं, काही टाका तुम्ही, काजू बदाम टाकले होते मी, चारोळे टाकले होते. हे थोडेसे भाजून घ्यायचे. तुपाशिवाय त्या खिरीला चव येत नाही हे लक्षात ठेवा, त्यामुळे नेहमी तूपच वापरा, डालडा वगैरे काही वापरू नका. आता हे आपण दूध वापरलेलं आहे, हे फुल क्रीम मिल्क आहे, ठीक आहे. तर जेवढं तुम्हाला थिकनेस हवा आहे तेवढं तुम्ही दूध ॲड करू शकता. पाणी अजिबात या खिरीला वापरायचं नाही. आता याच्यामध्ये अंदाजे साखर टाकायची. बघा, दूध टाकलं, दुधामध्ये साखर टाकायचं आणि आता दुधाला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आणि दूध हे सतत ढवळत राहायचं, जेणेकरून ते वर येणार नाही आणि कन्सिस्टन्सी छान होते. आता बघा, दुधाला उकळी आली की हे आपण शेवया ज्या ब-, तुपामध्ये भाजून घेतलेल्या होत्या त्या टाकून द्यायच्या त्याच्यात आणि पुन्हा छान असं घट्टसर दूध आटेपर्यंत ते सतत ढवळत राहायचं आहे आपल्याला. तर असं व्हेजमध्ये आम्ही सर्व क सर्व प्रकारच्या ऑर्डर घेतो. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, तुम्हाला जर काही हवं असेल तर उंब्रजमध्ये आम्ही हे सगळं जे हवं आहे तुम्हाला ते बनवून देऊ शकतो. आता हे केसर मी भिजत ठेवलं होतं पाण्यामध्ये, ते टाकलं मी, चारोळे टाकले. आता इथे एका साईडला आणखीन थोडेसे ड्रायफ्रूट्स घेतलेत, हे काजू बदाम आहे, काजू बदाम हे तुपामध्ये परतवून घ्यायचे. हे काय करायचं, आधी आपण थोडे टाकायचे आणि हे नंतर दूध उकळी आल्यानंतर तुपामध्ये फोडणी देऊन हे परत एकदा टाकायचे, म्हणजे छान असा त्याला तवंग येतो तुपाचा आणि आपली मस्त अशी खीर तयार आहे. एक नंबर होते अशी खीर. जर तुम्ही कधी केलीत तर नक्की ट्राय करा तुम्ही पण. तुमच्या जर काही ऑर्डर असतील तर मला नक्कीच सांगा. सर्व प्रकारचे व्हेजिटेरियन पदार्थ आम्ही बनवून देतो आणि अगदी हायजेनिक पद्धतीने घरगुती. बघा आता याच्यामध्ये थोडीशी ड्रायफ्रूटची पावडर पण टाकायची, जेणेकरून त्याला आणखीन थिकनेस येतो. अशा प्रकारे आपली हे पंधरा सोळा माणसांची खीर तयार आहे.